महाविकास आघाडीसोबत जाण्याची त्यांची ही भूमिका एकनाथ शिंदे यांच्यासाठी झटका मानली जात आहे. महायुतीचा घटक पक्ष असलेल्या prahar जनशक्ती पक्षाचे प्रमुख आमदार बच्चू कडू महाविकास आघाडीच्या वाटेवर आहेत. नुकतीच त्यांनी महाविकास आघाडीचे संस्थापक शरद पवार यांची भेट घेतली आहे. झेंडा नाही तर अजेंडा महत्वाचा आहे अशी भूमिका त्यांनी शरद पवार यांच्या भेटीनंतर मांडली. बच्चू कडू हे आक्रमक आमदार म्हणून ओळखले जातात. अधिकाऱ्यांना मारहाण प्रकरणामुळे ते सातत्याने चर्चेत असतात. दोन आमदार असलेल्या बच्चू कडू यांच्या पक्षाने 2019 साली उद्धव ठाकरे यांना पाठिंबा दिला होता. मात्र 2022 साली ते महायुती सोबत आले. अमरावती लोकसभा मतदारसंघात भाजप उमेदवार नवनीत राणा यांच्या पराभवात बच्चू कडू यांनी मोलाची भूमिका बजावली होती. बच्चू कडू हे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचे विश्वासू मानले जातात. महाविकास आघाडीसोबत जाण्याची त्यांची ही भूमिका एकनाथ शिंदे यांच्यासाठी झटका मानली जात आहे.